हे एक हजार ते एक कोटी किंवा त्याच्या पटीने व्यक्ती आणि संस्था करू शकतात, पण या संस्थांनी एनकॅशमेंट त्यांनी केली नाही, राजकीय पक्षांनी करणं अपेक्षित आहे. मग ज्या पक्षांनी घेतले आणि रोखून धरले ते प्राईम मिनिस्टरच्या रिलीफ फंडामध्ये कसे काही जाऊ शकतात? कॅश न केलेले रोखे हे प्राईम मिनिस्टरच्या रिलीफ फंडामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. बावीस हजार रोखे एक्झॅक्टली हा जो आकडा आहे हा थोडा चक्रावणार आहे. सरळ सरळ पी एम रिलीफ फंडामध्ये तो काळा पैसा गेला असं म्हणायचं आहे? काळा पैसा कोणी आणि किती पी एम रिलीफ फंडात दिला? प्राईम मिनिस्टर जवाब दो की हा फंड कोण कोणी दिला, कसा दिला आणि तो पी एम रिलीफमध्ये का आला? इलेक्टोरल बॉन्ड्स हे बेकायदेशीर आहेत आणि अनकॉन्स्टिट्युशनल आहेत आणि त्याच्यामध्ये कोणतीही पारदर्शकता नाही, त्यामुळे ते रद्द करतो हे सुप्रीम कोर्टाने सांगितलं पंधरा फेब्रुवारीला. आणि त्याचा सगळा तपशील जो आहे स्टेट बँक ऑफ इंडियाकडे असलेला तो सहा मार्चला दे देण्यात यावा हे त्यांना सांगण्यात आलं. पण त्यांनी जूनपर्यंतचा वेळ मागितला आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की नाही, तुम्ही चोवीस तासाच्या आत म्हणजे बारा मार्चच्या संध्याकाळपर्यंत हे दिले पाहिजेत. हे जर दिले नाहीत तर तुमच्यावरती अवमान याचिका करण्यात येईल. आणि त्यामुळे दिनेश खरा जे सुप् स्टेट बँक ऑफ इंडियाचे चेअरमन आहेत यांनी सगळा डाटा हा सुप्रीम कोर्टाला निश्चितपणे दिला आठ वाजेपर्यंत बारा तारखेला. आज आपण चौदा तारखेत आहोत. आज अशी बातमी येते की पंधरा तारखेला इलेक्शन कमिशनच्या एकूणच वेबसाईटवरती ही सगळी माहिती सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे अपलोड करायची आहे. ते आता सुप्रीम कोर्टाच्या ताब्यात आहेत, पेनड्राईव्हमध्ये आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाचे चेअरमन दिनेश खरा हे म्हणतायत की एक एप्रिल दोन हजार एकोणीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे मागच्या महिन्यापर्यंत जवळजवळ बावीस हजार दोनशे सतरा रोखे हे विकत घेण्यात आले, बॉन्ड्स विकत घेण्यात आले त्याला स्टेट बँक ऑफ इंडियातून, पण ते एनकॅश केलेले नव्हते. म्हणजे बावीस हजार तीस म्हणजे जवळजवळ तेवढेच, एवढे एनकॅश केले नव्हते. तर मग त्याचं काय झालं? तर त्यांनीच केलेला खुलासा आहे आणि तो खुलासा चक्रावणार आहे. राजकीय पक्षांना बॉन्ड्स विकत घेऊन देणे हे एक हजार ते एक कोटी किंवा त्याच्या पटीने व्यक्ती आणि संस्था करू शकतात, पण या संस्थांनी एनकॅशमेंट त्यांनी केली नाही, राजकीय पक्षांनी करणं अपेक्षित आहे. मग ज्या पक्षांनी घेतले आणि रोखून धरले ते प्राईम मिनिस्टरच्या रिलीफ फंडामध्ये कसे काही जाऊ शकतात हा आत्ता एक प्रश्न लोकांच्या मनात येतो. पण Dinesh Khara, chairman State Bank of India, असं सांगतात की आम्ही पेनड्राईव्हमध्ये माहिती दिली आहे की हे एनकॅश न केलेले रोखे म्हणजे पक्षांनी घेतले किंवा नाही हे माहीत नाही, पण एनकॅश न केलेले रोखे हे प्राईम मिनिस्टरच्या रिलीफ फंडामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. हा धक्कादायक खुलासा आहे. प्राईम मिनिस्टरचा रिलीफ फंड कशासाठी वापरतात हे आपल्या सर्वांना माहिती आहे. अहो पण हे निवडणूक रोखे आहेत, हे इलेक्शन कमिशनकडे जायचे. इलेक्शन कमिशनने माहिती काढून राजकीय पक्षांना विचारले पाहिजे की तुम्ही प्रत्येक निवडणुकीला जात असताना एक उमेदवार म्हणून एका लोकसभेच्या कॉन्स्टिट्युन्सीकरता नव्वद लाखाची रक्कम तुम्ही खर्च करू शकता असा इलेक्शन कमिशनचा निर्णय नियम आहे. आणि या ठिकाणी सोळा हजार कोटी अधिक एवढे पैसे जमा झालेत. जेव्हापासून हे इलेक्ट्रिक बॉन्ड आले तेव्हापासून ते परवापर्यंत म्हणजे पंधरा फेब्रुवारीपर्यंत हे बंद होईपर्यंत आलेली रक्कम. आता त्यातली बावीस हजार रोखे एक्झॅक्टली हा जो आकडा आहे हा थोडा चक्रावणार आहे. आणि म्हणून हे रिलीफ फंडात गेलेत अशी जी बातमी आहे म्हणजे प्राईम मिनिस्टरच्या कब्जेत गेले. लोकांनी इलेक्शनला उभे असणाऱ्या पक्षांकडे हे पैसे द्यायचे म्हणून रोखे विकत गेले, मग ते प्राईम मिनिस्टरच्या रिलीफ फंडात कसे जाऊ शकतात? हा एक अत्यंत गुंतागुंतीचा प्रश्न पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात येणार. कारण प्राईम मिनिस्टर रिलीफ फंड हा या देशाच्या पंतप्रधानांच्या अखत्यारीतच आहे. मग इलेक्शनसाठी जमवलेले पैसे, राजकीय पक्षांसाठी जमवलेले पैसे याच्यात जी नावं उघड होतील त्याच्याऐवजी आत्ता ती नावं उघड करणं सरळ सरळ पी एम रिलीफ फंडामध्ये तो काळा पैसा गेला असं म्हणायचं आहे. कारण ज्या कॉर्पोरेट्सनी इलेक्ट्रल बॉन्डमध्ये पैसे दिले त्यांची नावं गुप्त ठेवणं असं अरुण जेटलींनी पास केलेल्या बजेटमध्ये जे मनी बिल होतं आणि पास झालं ते बजेट, त्यानंतर नोटिफिकेशन निघालं, त्या नोटिफिकेशनमध्ये गुप्तता राखण्यात आलेली होती. ही जी गुप्तता आहे ही गुप्तता आता उघड झाली. नावं जाहीर करण्याचा सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आणि आदेशानंतर काय निघतंय की एन न एनकॅश झालेले रोखे प्राईम मिनिस्टरच्या रिलीफ फंडात जातात. म्हणजे काळा पैसा कोणी आणि किती पी एम रिलीफ फंडात दिला हा पुढचा एक प्रश्न सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो. किंबहुना आर टी आयच्या कार्यकर्त्यांना हजारोच्या संख्येने त्यांनी हे विचारणं अपेक्षित आहे की राजकीय पक्षांकडे जाणारा पैसा एनकॅश हो अगर न हो, एनकॅश हो अगर न हो तो पी एमच्या रिलीफ फंडात कसा जाऊ शकतो? हे एका मराठी वर्तमानपत्राने आज दिलेली बातमी आहे.
त्या बातमीची सत्यता ही अर्थातच पेनड्राईव्हमध्ये जी माहिती दिलेली आहे ती एस बी आयच्या चेअरमनने दिलेली आहे, त्यामुळे हवाला त्यांचा आहे, मराठी वर्तमानपत्राने सांगितलेलं आहे. आणि म्हणून हा एक नवीन प्रश्न, पी एम रिलीफ फंडामध्ये इलेक्ट्रल बॉन्डमध्ये काळा पैसा जाऊ शकतो, तर पी एम रिलीफ फंडात पण काळा पैसा कॉर्पोरेशनने टाकलेला आहे, तर तो किती आहे, आकडा तर आहे, मग नावं कुठली जाहीर करा. असा हा प्रश्न आज मी तुमच्याकडे या व्हिडिओच्या मार्फत आणतो. हा व्हिडिओ मॅक्झिमम शेअर करावा अशी माझी विनंती आहे, कारण ही अत्यंत धक्कादायक अशी माहिती आहे. आपण ती समजून घ्यावी की निवडणुकीसाठी जमवलेला फंड, लोकांनी पैसे टाकून बॉन्ड विकत घेतले, ते एनकॅश झाले नाहीत आणि म्हणून मोठ्या प्रमाणात ते पी एम रिलीफ फंडात जमा झाले. तो काळा पैसा कसा काय जाऊ शकतो, हा प्रश्न जाहीरपणे विचारणं आवश्यक आहे आणि त्याचा खुलासा या देशाच्या जनतेला करणं हे प्राईम मिनिस्टरचं काम आहे. प्राईम मिनिस्टर जवाब दो की हा फंड कोण कोणी दिला, कसा दिला आणि तो पी एम रिलीफमध्ये का आला. मी इथेच थांबतो. नव्याने चर्चा सुरू होत आहे. संकट सगळ्या बाजूने या भाजप सरकारला घेरतंय. आज इलेक्शन कमिशनचे दोन नवीन आयुक्त नेमलेले आहेत, तोही प्रश्न, electoral bond रद्द झाला तसा घटनाबाह्य कायदा असल्यामुळे ही नेमणूकसुद्धा रद्द होऊ शकते अशी आजची परिस्थिती आहे. कारण सुप्रीम कोर्टामध्ये त्या कायद्यालाच आव्हान देणारी याचिका ही दाखल झालेली आहे. त्यामुळे इलेक्शनचं गणित, इलेक्शनचं टाईमटेबल जे बारा मार्चला जाहीर होणार होतं ते इलेक्शन कमिशनच पूर्णपणे अजून नियुक्त न झाल्यामुळे निवडणुका कधी होतील हेही अधांतरी आहे. आणि काल मार्केट कोसळलं, आज मार्केटमध्ये काय होतंय हे दिवस अखेर कळेल. संपूर्ण अस्थिरता आज ग्रासून गेलेली आहे भारतामध्ये. ती राजकीय अस्थिरता आहे, ती आर्थिक अस्थिरता आहे आणि निवडणुका केव्हा होतील हे एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आणि इलेक्ट्रल बॉन्डचा पैसा आत्ता जातोय पी एम रिलीफ फंडामध्ये, हा एक नवीन प्रश्न आपल्यासमोर आलेला आहे. धन्यवाद, इथेच थांबतो.